नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सांगली लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर. सांगलीत अजून एका पक्षाने उमेदवार दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार म्हणून महेश खराडे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे महाविकास आघाडी व महायुती यांनाही फटका बसणार. शेतकऱ्यांची मते त्यांच्या बाजूने जाऊ शकतात. थकीत ऊस बिलांच्या आंदोलनासाठी त्यांनी प्रचंड मोठी व गांधीगिरी आंदोलने करून शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल देण्यास भाग पाडले आहे. कारखानदारी करणाऱ्या पुढाऱ्यांना, नेत्यांना, आजी माजी मंत्री, आमदार, खासदारांना चांगलाच दणका दिला आहे. त्यांना चांगला प्रतिसाद संपूर्ण मतदारसंघातून मिळू शकतो. त्यातच अधिकृत पक्षाने त्यांना उमेदवारी दिल्याने त्याचाही फायदा महेश खराडे यांना होऊ शकतो. महेश खराडे यांनी प्रत्येक आंदोलन तडीस नेले आहे. तासगावमध्ये दरवर्षी सर्वात मोठे शिवार कृषी प्रदर्शन भरवून सर्वसामान्य शेतकऱ्यांना आधुनिकीकरण व जागतिक बाजारपेठेची माहिती मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले आहेत. गरीब शेतकरी त्यांना मतदान करू शकतो याची शक्यता नाकारता येत नाही. याचाच फायदा त्यांना येणाऱ्या या निवडणुकीमध्ये होऊ शकतो.